रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिव येथील विद्यार्थिनी. माझा विषय आहे अण्णाभाऊंच्या साहित्याचा केंद्रबिंदू मानवता. जो माणूस थेट रशियामध्ये जाऊन म्हणतो, मी अशा राज्यातून आलोय जिथं साडेतीन कोटी लोक मराठी बोलतात आणि छत्रपती शिवाजी महाराज या भूमीचे प्रजापालक होते, ज्यांनी रशियाच्या भूमीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा ऐकवला ते Anna Bhau Sathe. अण्णाभाऊंचं मूळ नाव हे तुकाराम भाऊराव साठे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. अण्णाभाऊंनी अवघी दीड दिवस शाळा शिकून पस्तीस कादंबऱ्या, पंधरा कथासंग्रह आणि अनेक पोवाडे आणि गीतं लिहिली. अण्णाभाऊंनी आयुष्यभर अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. अरे अरे अण्णाभाऊंचं साहित्य वाचक वर्गाच्या मनाला स्पर्श करतं, याचं कारण मी एका प्रसंगामार्फत सांगते. आठवीत एक धडा होता अण्णाभाऊंची भेट. त्यात लेखक जेव्हा अण्णाभाऊंना भेटायला त्यांच्या घरी जातात तेव्हा लेखक मोडक्या टेबलावर, तुटक्या खुर्चीवर, एका दांडीला धागा बांधलेला तुटका चष्मा घालून अण्णाभाऊ लिहित असताना दिसतात. ते त्यांची भेट घेतात आणि निघून जातात. काही दिवसांनी लेखक परत अण्णाभाऊ अण्णाभाऊंना भेटायला लेखकांच्या घरी बोलवतात. मग त्यांचा जेवण पाणी होतं आणि संवाद साधतो. तो संवाद असा, अण्णा अण्णा, मॉस्कोमध्ये तुमच्या कादंबऱ्यांच्या अनुवादांचं अमाप असं मानधन तिथल्या बँकेत आहे म्हणा. हो, खरंय. मग लेखक म्हणतात, काम करा अण्णा, ते मानधन मिळवा आणि आलिशान बंगला बांधा. काय करा? आलिशान बंगला बांधा, त्यात डायनिंग टेबल, कोच, बेडरूम, पुस्तकांची कपाट, सगळं सगळं कसं थाटामाटाचं होईल अण्णा. आणि तुम्हाला लिखाणाला सुरेख टेबल, त्यावर टेबल लॅम्प, उत्तम लेखण्या असा सरंजाम असल्यावर तुम्ही जे लिहिता त्यापेक्षाही तुमचं लिखाण अधिक सरस होईल. यावर अण्णा हसत हसत म्हणतात, अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, त्या झोपड्यात मला दीनदुबळ्यांची दुःख अनुभवायला भेटतात, गोरगरिबांची पोटतिडकीची भाषा, त्यांचं जगणं, तिथली वास्तवता मी झोपडीत राहूनच लिहू शकेन. त्या बंगल्यात मला एक अक्षरही सुचणार नाही. बंगल्यात ओढून ताणून फक्त आणि फक्त काल्पनिक लिखाण होईल. अरे त्या झोपड्यात उपाशी पोरं कशी जगतात? पावसाळ्यात झोपडं गळतं, त्या पाण्याखाली टिचकी भगुलं परात कशी लावली जाते? अरे हिवाळ्यात त्या दिनदुबळ्यांना थंडीत कुडकुडत बसावं लागतं. इथं दुःखाला झेलत जगणारी माणसं आणि त्यांची लेकरं, त्यांच्या हाणामाऱ्या, त्यांना एका भाकरीसाठी करावा लागणारा रोजचा संघर्ष.
अरे तुला काय काय सांगू, त्या झोपड्यात मला काय काय अनुभवायला भेटतं. अरे इथं वास्तवानं ओतप्रोत भरलेल्या या दुबळ्या जगाचं सत्य साहित्य मला बंगल्यात बसून लिहिता येणार नाही. माझ्या कादंबऱ्यांचं मानधन हे मॉस्कोतच राहू दे. त्या मानधनानं, त्या संपत्तीनं मी बिघडून जाईन, गरिबीला विसरून जाईन आणि सत्य लिखाणाला परका होईन. म्हणून आणि म्हणूनच मला ते मानधन नको. अरे लाखोच्या संपत्तीला लात मारून ज्या माणसानं उच्च विचारसरणी आणि सादर राहणीमान स्वीकारलं त्यांना भाऊ उभ्या जगाला संदेश देतात की ब्रँडेड कपडे, ब्रँडेड वस्तूंचे शौक पाळण्यापेक्षा ब्रँडेड विचारांचे शौक पाळा. नक्कीच ही जगदुनिया तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या या विचारांमुळे, अण्णाभाऊंनी केलेल्या कष्टामुळे आणि अण्णाभाऊंनी घेतलेल्या त्यागामुळेच त्यांचं साहित्य भारतातच नव्हे तर रशिया अख्ख्या जगात प्रसिद्ध आहे. म्हणूनच महाराष्ट्रातले नव्हे तर पूर्ण भारतातले तीन कोटीपेक्षा जास्त लोक अण्णाभाऊंवर पीएच डी करतात. अरे अण्णाभाऊंना फक्त साहित्य नव्हे तर दीन दलित गरीब आणि कामगारांचं दुःख लिहिलं आणि प्रत्येक साहित्यातून मानवतेचा संदेश दिला. आता म्हणसाल कोणता? फकीरा कादंबरीत तर अण्णाभाऊ म्हणतात अन्यायाविरुद्ध लढा पण त्याच वेळी दुर्बलांचं रक्षण करा, हीच खरी मानवता आहे. अरे तीच ती फकीरा कादंबरी ज्या कादंबरीला राज्य सरकारचा पुरस्कार मिळालाय. एकजुटीने जगणं, परस्पर मदत आणि समानतेची जाणीव हा संदेश त्यांनी वैराटा या कादंबरीतून दिला. अरे संघर्षाच्या काळात ही दया करुणा मदत, दया करुणा मदत कधीच हरवत नाही हा संदेश त्यांनी ज्वाला या कादंबरीतून दिला. तात्या टोपे या कादंबरीत तर अण्णाभाऊ म्हणतात स्वातंत्र्य संग्रामात लढणारे सैनिक स्वतः उपाशी असतानाही लोकांचं शोषण करत नाहीत. सांगायचं एवढंच की बलिदान आणि निष्ठा हीच खरी मानवता आहे. अण्णाभाऊ सगळ्या साहित्यातून, सगळ्या कादंबऱ्यातून आणि सगळ्या लिखाणातून फक्त एवढंच सांगतात की जात पात धर्म दारिद्र्य आणि शोषण, जात पात धर्म दारिद्र्य आणि शोषण यांच्या छायेत सुद्धा मानवतेचा दिवा कधीच विजत नाही, मानवतेचा दिवा कधीच विजत नाही.
असा बहुमोल संदेश देणारे अण्णाभाऊ अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला तुम्हा आम्हा सोडून गेले गेले. अहो, अण्णाभाऊ जरी शरीररूपी आपल्या जवळ नसले तरी ते त्यांच्या विचारांनी कायम आपल्यासोबत असतील. अहो, तुमच्या आमच्यासारख्या पिढ्या तर या मातीत येत जात राहतील हो. अरे, तुमच्या आमच्यासारख्या पिढ्या तर या मातीत येत जात राहतील हो, पण जोपर्यंत क्षितिजावर सूर्य उगवतोय तोपर्यंत असे महापुरुष या मातीत जिवंत राहतील, तोपर्यंत असे महापुरुष या मातीत जिवंत राहतील. म्हणून जाता जाता फक्त एवढंच सांगेल, शब्दांची खान महाराष्ट्राची शान, शब्दांची खान महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन आणि साहित्याची मान. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.